अध्यक्ष महोदय, माननीय आमदार महोदयांनी जो विषय मांडला हा वस्तुस्थिती आहे की मुंबई गोवा हायवे गेले दोन हजार अकरा सालापासून या हायवेचं काम चालू आहे आणि बराचसा या कामाचा विलंब झाला, लांबत गेला आणि हे मुंबईकरांच्या दृष्टीनं जी कोकणातली लोक सगळी मुंबईमध्ये वास्तव्यास आहेत, राहायला आहेत, नोकरीला आहेत, त्यांना त्यांच्या दृष्टीनं हा हायवे फार महत्त्वाचा येण्या जाण्यासाठी आणि दळणवळणासाठी महत्त्वाचा ठरतो आणि त्याचबरोबर राज्याच्या एकंदर विकासामध्ये पण हा हायवे फार मोठा या हायवेचा वाटा आहे, कारण तिथून खाली गोवा राज्याला आणि तिथनं खाली कर्नाटक वगैरे असा हा हायवे जातो. पण आज अध्यक्ष महोदय, मी स्वतः भास्करराव जाधवांनी जे उल्लेख केला की मी स्वतः या हायवेची संपूर्ण माझ्या स्वतःच्या यानं त्यांनी व्हॅनिटी व्हॅन म्हटले, पण भास्करराव मला व्हॅनिटी व्हॅनची गरज नाही, अजून माझी स्वतःची गाडी आहे आणि अजून गाडीतनं बसायचं फिरायचं म्हणजे आहे अजून तेवढी ताकद आहे. आणि मी स्वतः या हायवेची संपूर्ण पाहणी केली, संपूर्ण हायवेचं तिथले लोकप्रतिनिधी सगळ्यांना जे आहे ते केलं होतं आणि भास्कररावांना पण त्या दिवशी खरं म्हणजे भेटायचं होतं. घाबरायचा काही विषय नाहीये, कारण घाबरण्यासारखं हे नाही. आणि भास्करराव आपल्याला पण माहित आहे की महाराष्ट्रामध्ये छत्रपतीच घाबरायला लागले तर अवघड व्हायचं, असं बरोबर आहे की नाही? मग घाबरायचा काही विषय नाही, पण जरा उशीर झाला त्यामुळे आपली भेट होऊ शकली नाही. पण आपण जे इथं मुद्दा जो मांडलाय त्याबद्दल पहिलं तर चिपळूणचा जो आपला पूल आहे त्याच्याबद्दल थोडी सध्या स्थिती जी जी आहे ती भास्करराव माहिती आपल्याला देतो, सद सदनाला देतो. आता या पुलाचं पन्नास टक्क्यापर्यंत काम हे पूर्ण झालेलं आहे. सध्या हे काम जे आहे आपण सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत करतोय. त्याचबरोबर सध्या गर्डर लॉन्चिंगचं काम सुरू आहे आणि आपण म्हटलं आपण मी आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की जानेवारी दोन हजार सव्वीस अखेर पुलाचं काम हे पूर्ण केलं जाईल, पूर्ण होईल याची मी आपल्याला खात्री देतो. दुसरा विषय जो आपण हे केला की ज्यांनी कामं किंवा या पुलाचं काम जे चालू असताना जे कोसळलं आणि हे केलं तर त्या बाबतीत आपले केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाची चौकशी या बाबतीत चालू आहे, पण त्याआधी आपण सुद्धा कार्यवाही केली आहे. संबंधित जो ठेकेदार आहे त्याला पन्नास लाखाचा दंड त्याला लावलेला आहे आणि वीस लाखाचा दंड जो जे इंजिनिअरिंग ज्यांनी डिझाईन केलं होतं या पुलाचं त्यांना लावलेला आहे. असं दोघांनाही दंड या याच्यामध्ये आकारण्यात आलेले आहेत, कुणालाही पाठीशी घातलेलं आहे. आणि दुसरं जे नवीन काम आता चालू आहे पुलाचं, परत जे काम सुरू केलं हे काम संबंधित ठेकेदाराला त्याच्या खर्चातनं करायला लावलंय. शासन याला किंवा आपण याला काही देणार नाहीये किंवा देत नाहीये. त्यामुळे हे संपूर्ण काम जे आहे ते संबंधित ठेकेदाराकडनंच आपण करून घेतोय. दंड पण त्याला आकारण्यात आलाय. बाकी पूर्ण जो आपलं मुंबई गोवा हायवे त्याच्या बाबतीत थोडी आपण माहिती मागितली किंवा आपण उल्लेख केला तर पनवेल इंदापूर पात्रादेवी अशी आपली एकूण लांबी चारशे साठ किलोमीटरची आहे आणि याच्यामधलं थोडंफार इंदापूर आणि माणगाव जे बायपास आहेत हे थोडेफार रखडलेले आहेत. त्याचा आता नवीन, कारण जुना कॉन्ट्रॅक्टर काम करत नव्हता म्हणून नवीन आपण हे केलंय. त्याचं साधारण निविदा प्रक्रिया आता चालू आहे, ती लवकरच याच्यावर एजन्सी कुठली आहे ती लवकरच निर्णय होईल. तर तिथून पुढे अकरा महिन्याची मुदत ही इंदापूर बायपास आणि माणगाव बायपासची आहे, म्हणजे पूर्ण व्हायला, त्यामुळे तेवढा कालावधी त्या दोन बायपासला लागणार आहे. संगमेश्वरच्या इथलं एक थोडं पॅकेज जे आहे हे थोडं मागं पडलंय, पण ते पण आपण त्यांना सूचना केल्यात, म्हणजे परवा की लवकरात लवकर पावसाळा सुरू व्हायच्या आधी, कारण मला कल्पना आहे गणपती आणि शिमगा वगैरे हे कोकणातले सगळ्यात महत्त्वाचे सण असतात आणि सगळे मुंबईतले लोक जे कोकणवासी आहेत ते गावी जातात, त्यामुळं त्या ठिकाणचे सर्व्हिस रोड जे आहेत हे सुस्थितीत करून ठेवण्याचे सूचना दिलेल्या आहेत. म्हणजे ज्या यानं ट्रॅफिक जे आहे ते सुरळीत चालू राहील, ट्रॅफिक कुठं अडकणार नाही. त्याचबरोबर परशुराम घाटातलं पण काही संरक्षक भिंती ज्या होत्या या ढासळल्या आणि परशुराम घाटामध्ये पण हे झालं. पण या आता सुद्धा तो संबंधित त्या ठेकेदाराकडनंच आपण नवीन थोडं नवीन डिझाईन केलंय, कारण थोडंफार परशुराम घाटातली माती दगड वगैरे तिथला बघितला तर तो थोडा लूज आहे किंवा थोडा म्हणजे त्याला आपण ठिसूळ म्हणतो असा आहे, त्यामुळं दरवर्षी हे होतंय. मग थोडं डिझाईन आपण चेंज करायला लावून थोडं आपण नवीन त्याच्यामध्ये हे करून आणि ते पण काम संबंधित ठेकेदाराकडनंच आपण करून घेतो, आपण त्याला वेगळा निधी काही देत नाहीये. मला आपल्याला भास्कर आणि सर्वच कोकणातले सदनामध्ये असणारे सगळ्या आमदारांना सांगायचे की मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, गडकरी साहेब असतील, यांचं या हायवेवर किंवा या कामावर बारकाईनं लक्ष आहे आणि लवकरात लवकर, म्हणजे मी आपल्याला नक्की सांगू इच्छितो, मी डिसेंबर म्हणणार नाही, जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत संपूर्ण काम जे आहे मुंबई गोवा हायवेचं हे पूर्ण झालेलं असत, एवढं आपल्याला सांगू इच्छितो.